गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता मैत्रिणींनो बरोबर वाजलेत 10:30 वाजलेत आणि इतकं जर गार लागायले आमच्या घरामध्ये, बापरे तसलं गारच नाही. खूपच वातावरण एवढं हे झालंय. देवपूजा केली मैत्रिणींनो मी. इकडे टाकली वांग्याची भाजी, इकडं व्हायलाय भात. पाणी कमी झालं तर मैत्रिणींनो, पाणी टाकलं भातामध्ये. इकडे केले वरण मैत्रिणींनो. वांग्याची भाजी बघा किती छान दिसायली, मस्त रस्सा. मला अशी रस्सेदार भाजी आवडते. थोडं खोबरं टाकलं ना मैत्रिणींनो, कधी कधी कांदा पण घालायचा मैत्रिणींनो, टेस्ट अलग येते. माणसाला कसं तेच तेच खाऊन खिसन बसती खाण्याची त्याच त्याच भाजीची. जरा बदलून बदलून केल्या ना मग खाऊ वाटतात भाज्या. आज माझी तब्येत बरोबर नाही मैत्रिणींनो, इतकं गार लागायले आमच्या घरामध्ये. आता मी स्वयंपाक करणार आहे आणि बाहेर उन्हाला जाऊन बसणार आहे, नाही तर मला दवाखान्यातच जावं लागतंय आता डायरेक्ट. कालपासून माझ्या अंगात असं वेगळंच होईल, हुडहुडी भरायली, इतकं घर गार पडतंय आमचं. चटकून स्वयंपाक आवरणार आहे मी आता, खेळत बसणार नाही आज. दोघांच्याच टाकणार आहे, त्याला पुन्हा म्हणला तर करून देणार आहे. कालच्या मैत्रिणींनो संध्याकाळी मी खाल्ल्या चपात्या, इतके महागाचे गहू आम्हाला आता विकत गहू येत, पहिलं यायचे घरचे. मला तर मैत्रिणींनो असं वाटोळं करू वाटत नाही जाणून बुजून. तर एखाद्या वेळेस होतंय माणसाच्या, काय माणूस काय मुद्दाम करतंय का, कोणचाच अंदाज लागत नाही असं. काय लागले की बाई, मैत्रिणींनो, तुमच्याकडे काही आयडिया असली तर मला सांगा तरी, उंदरासाठी काय करावं ते मला तर काही कळेना बाई. कसं आहे बिस्किट ठेवा आता आमचं सगळं तो तोंड घातलं उंदरांनी तर भी वाटतंय ना, विषारी असते ती. पीठ लावून ठेवतं भिजवायला, भिजू दिलं तर चांगलं तिंबून घ्यायचं मैत्रिणींनो. अशा पोळ्या फुगत्यात क्या मऊ होत्यात, मऊसूत अशा मस्त फुलत्यात. छोट्या छोट्या करायच्या. आमच्या तिथं व इकडं मैत्रिणी नुसती माणसं इथं, आणि खिडक्या लावलं की इतकं गार लागायली घरात, आणि ते नकोच वाटायली मला तर ते. पण खिडक्या बंद केल्या की लईच गार लागायली. त्यासाठी पटकन स्वयंपाक आवरणार आहे मी. किचनमध्ये जास्त यायचं कामच पडत नाही जास्त, पटपट आवरते. दम लागायला आहे थंडीनं, मला थंडीत लई त्रास होते. आमच्यात ह्यांना तर रात्री एवढी हुडहुडी भरली, 2-3 पांघरून टाकली, पुन्हा गोळी घेतली ह्यांनी, बाहेरच गेले नाहीत. आता एकदा जातेत बाहेर पान खायला, बाहेरच गेले नाहीत रात्री. तिकडल्या शाळा मैत्रिणी मुंबईच्या तिकडच्या शाळा 9 वाजता केल्या. माझ्या अंगावर काटा यायलाय, इतका काटा यायलाय ना. तिकडच्या शाळा पुण्याच्या मुंबईच्या 9 वाजता केल्यात लहान मुलांच्या. आमच्या इकडं काही नाही बाई, सकाळी तसल्या थंडीत लेकरं जातेत. मी उठते 7ला, नाही म्हणलं तर दूध येतंय आमचं मैत्रीण, दूधवाला येतंय, उठावंच लागतंय. बाहेर पाणी टाकावं लागतंय, भाताला इतकं पाणी लागतंय नाही. कुकर बदलाय आले आता काय करू.
यांनी बांधकाम केलं, मग ह्यांनी पण काढलंय आता बांधकाम. काय धूळ येत होती बाई तेव्हा तर. त्यांनी कसं घर पाडून बांधलं होतं, ह्यांनी नाही वरी करायला, गच्चीवर रूम काढायला. आमच्या तर ऑलरेडी आहेत वर दोन, त्यात साफ करणं होत नाही मला. 200 रुपये लागते नीट करायला. ते माणूस येते कवा कवा, मी जाते साफ करते वरचं. होत आली मैत्रीण भाजी बी आता. लय हुडहुडी भरायली, काय सांगू. थंडी म्हणजे मधूनच थंडी वाजायली मला. रामकृष्ण हरी हरी. नुसतं उन्हाला शेकत शेकत काम करायले. इथं काय इकून खिडकी इकून खिडकी, नुसतं गार वाटायले, वातावरण झाले.